सगळ्यांना गुड मॉर्निंग. सकाळची वेळ आहे आणि माझ्या चॅनलवर माझ्या मैत्रिणींचं स्वागत आहे. आणि म्हणजे मी एक चायलेंज केलेलं होतं काल की मी दहा वाजेपर्यंत काम पूर्ण करणार. माझं रुटीन सहा ते दहा असं मी मागच्या व्हिडिओमध्ये बोललेली होती. पण नाही ना, काय झालं माहिती आहे का, मी जशी काम करायला लागली ना तसं तसं माझे ना काम वाढायला लागलं की आता मी ना काहीतरी आवरत होती आणि तेवढ्यात मला असं वाटलं की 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 किचनखाली जे मी बटाटा किंवा कांदा लसूण ठेवते ना, ते मागच्या साईडला होतं, ते मला पुढं घ्यायचं होतं, ते माझं काम वाढलं. आणि मी आणून ठेवलेले होते कांदे नाही का शंभर रुपयाचे चार किलो आणि बटाटा पण चार किलो मी आणलेला होता. तर मी म्हटलं माझं चॅलेंज फेलच गेलं खरं तर. मग मी म्हटलं जाऊ देत आता, पहिलं म्हणजे साफसफाई तरी करते, किचन खाली घाण झालेली होती म्हणून मी हे जी कांदा बटाटा ठेवायचं आहे ना ते मी घासून काढलं. ते ट्रॉलीसारखं, म्हणजे ट्रॉली मला आता म्हणता येईना काय म्हणजे याचं नाव आहे ते, तर ते मी स्वच्छ केलं, घासून काढलं. आणि काय झालं माहिती आहे का, त्याचे दोन पाय आहेत ना असे मोडलेत, एक पाय त्याचा चांगला आहे. तर मला अशी चिडचिडपणा झालेली होती की माझं दहा वाजेपर्यंत उरकायचं होतं काम आणि ते माझं काही सक्सेस झालं नाही आणि हे माझं दुसरंच काम असं वाढून राहिलं. त्याच्यामुळं मला ना टेन्शनच आलं. मी म्हटलं जाऊ दे, जे हातात घेतले ते तरी आपण पूर्ण करावं, कारण मला माझं भांडी किचन वगैरे सगळं झालेलं होतं, फक्त मा मला म्हणजे झाडू वगैरे मारायचा होता आणि कपडे धुवायचे होते. पण त्याच्या ह्या कामामुळे ना कांदा आणि बटाटा ठेवायच्या नादात आहे ना माझं हे पूर्ण कामच राहिलं, कपडे वगैरे धुवायची. मी असं चायलेंज केलेलं होतं पण ते काय पूर्ण नाही झालेलं माझं सक्सेस. तर बघू आता मी उद्या परत चायलेंज करते आणि उद्या मा पूर्ण करते, म्हणजे असं मी एक <laughs> मनात ठेवते, पण माझं काय ते होतच नाही. तर हे मी चार किलो कांदे आणलेले होते. तर हा कांदा आहे ना लाल कांदा आहे, पण हा नासलेला नाही आहे. त्याच्या आधी पण मी आणलेला होता कांदा, पण हा नासला नव्हता, म्हणजे तो नासला नव्हता, खूप दिवस म्हणजे राहिलेला होता. आणि आत्ता आणले त्याच ज्या पहिल्या त्या बाईकडून आणलेला होता ना त्याच बाईकडून मी आत्ता पण आणलेला. बटाटे पण आणलेले होते. तर मार्केटमध्ये वीस रुपये किलोनं होते, पण मला पंचवीस रुपये किलोने गाडीवर भेटले. मी गाडीवर आणले ना, ती गाडी नाही का येते ती, त्या गाडीवर मी कांदा आणि बटाटा घेऊन आले. आणि कृतिकाला म्हणले ते बटाटे दे, कारण आमच्या ह्यांनी ते बटाटे आणलेले होते, ते लाल बटाटे होते, असं जरा कशा चिक्कूसारखे असे दिसत होते.
तर मला आवडत नाही बटाटा, पण ते गोड लागतं म्हणून हे घेऊन आलते. तर तो पण मला ओतायचा होता त्याच्यामध्ये. दळण पण आणलेलं होतं, दळण गव्हाचं, ते पण नाही का मला डब्यामध्ये ओतायचं होतं. तर हे सगळं झालं माझं. थोडेसे कांदे ओतून ठेवलेत आणि जे मी आधी आण म्हणजे मी आणलेलं ना नंतर ना चार किलो बटाटा तो मी वेगळ्या साईडला ठेवलेला आणि हे मी भरून ठेवलेलं. आणि हा जो हांडा दिसतोय ना तो आहे ना वर वर ठेवलेला होता टाकीच्या तिथं, तो खाली पडला, त्याच्यामुळे तो चेंबलेला दिसतोय त्या व्हिडिओमध्ये. आणि मग मग हे सगळं मी आवरलं. मला आहे ना खरं तर साफसफाई करायची, लई घाण झाली घरात, पण बघू एक दिवस येईल. आम्ही शाळेतनं आलोय, हे बिस्किट चहावर खातोय आणि चपाती आणि भाजी. साडेसहा वाज सहा वाजलेत आत्ता संध्याकाळचे. बापरे कसला कालवा आहे, पोरं लय कालवा करतात. हम्म. आता भाजी काय करू टेन्शनच आलंय. भाजी चपाती, भूक लागते ह्या टायमिंगला. भाजी काय करायची? हा
काय हाय?
काय टोमॅटो
भेंडी.
भेंडी थोडीशीच आहे, म्हणजे ती करा सुक्क होणार आहे. पातळ काय करायचं महत्वाचं, सारखं डाळ डाळ खाऊन कंटाळा आलाय. काय करू टेन्शनच येते आता. उद्याच्या डब्याचं टेन्शन आलं आता. डब्याचं आता बटाट्याची भाजी. मी आता भजी करते, कांदा भजी. हा कांदा एवढासा बारीक चिरून घेतलाय. इकडे मिरच्या बा अशा म्हणजे कापूनच घेणार आहे. आणि बेसन पीठ आहे, बेसन पीठ आणि हा कांदा, त्याच्यामध्ये काय काय टाकणार सांगते. तर मी हे कांद्या भजीसाठी काय काय घेतले बघा. मिरच्या मी बारीक चिरूनच टाकल्यात, त्याच्यामध्ये हळद टाकली, मीठ टाकली, ओवा टाकलाय आणि कोथिंबीर. त्याच्यामध्ये थोडासा सोडा पण टाकलाय. आता मी जसं म्हणजे लागेल तसं ह्याच्यामध्ये बेसन पीठ टाकणार आहे. तर हे असं मी मिश्रण केले, तेल तापायला ठेवले.
तर बघूयात एक एक टाकून. लय दिवस झालं भजी नव्हती केली, कारण आमच्यासारखी भजी पापड सारखं म्हणजे असं करायचो ना आम्ही, असं मध्ये आधी म्हणजे बा बा म्हणजे असं जेवण नाही गेलं की आपलं हे मी अशी करायची. पण आता आता हल्ली हल्ली जरा बचतच करायला लागली आहे. लय दिवसातनं भजी केले ते. पोरी इथं अभ्यासाला बसल्या त्या, बारा
मुझे लगता है मैंने तुम्हें कल काफी डराया है।
अभ्यास करायला बसले.
अगर मैं बार बार यही कहता रहूं तो।
टी व्हीला डिस अभ्यास. असे छान ब्राऊन कलर आलाय भज्यांना आणि वास पण लय मस्त येतो. आता काढायला लागतील मला ताटले.
आता थोडीशीच टाकते, आता तेल पण कमी झाले जरा, थोडे इथं छोटे छोटे टाकते. परत एकदा हे नंतर एवढी झालेत बघा तळून, एवढंसं पीठ राहिलं अजून. त्याच्यात भात टाकलाय. लय खमंग वास येतोय भाज्यांचा.